शेतकऱ्यांसाठी आनंदाची आणि मोठी बातमी. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, अखेर झाली या शेतकऱ्यांची कर्जमाफी. शिंदे सरकारने केली मोठी घोषणा. पाहूयात काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, ही माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी बेल आयकॉन प्रेस करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ इतर शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा. तर शेतकरी बंधूंनो, आणि आज आपल्यासाठी एक अत्यंत महत्त्वाची आणि आनंददायक बातमी घेऊन आलो आहे. महाराष्ट्र शासनाचे शेतकऱ्यांसाठी नवीन कर्जमाफी योजना जाहीर केली आहे. 28 फेब्रुवारी 2024 या संदर्भात एक महत्त्वाचा शासन निर्णय GR निघाला आहे. या निर्णयानुसार नैसर्गिक आपत्तीमुळे बकीत झालेल्या शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ मिळणार आहे. एक राजकीय योजना असून यासाठी विशेष उपलब्ध निधी देणार आहे. योजनेचा लाभ कोण आहे? कोण आहे शेतकरी पात्र? या योजनेचे प्रामुख्याने जुलै 2019 ते ऑगस्ट 2019 या कालावधीमध्ये अतिवृष्टी आणि पूर परिस्थितीमुळे बकीत झालेल्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा समावेश आहे. या काळात ज्या शेतकऱ्यांनी पीक नुकसान झाले किंवा ज्यांच्या शेतात पुराचा प्रकृती परिणाम झाला अशा शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. विशेष म्हणजे या शेतकऱ्यांना पीक कर्ज माफ करण्याचे नियोजन या योजनेअंतर्गत करण्यात आले आहे. आता पर्याय तिसरा, आतापर्यंत वितरित केलेले निधी. शासनाने या योजनेसाठी आतापर्यंत मोठ्या प्रमाणावर निधी उपलब्ध करून दिला आहे. सध्या माहितीनुसार आतापर्यंत 52,562 लाख इतका प्रचंड रक्कम वितरित करण्यात आली आहे. हा निधी थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात येणार असून त्यामुळे हजारो शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे. ही रक्कम त्यांना पीक कर्जाच्या परतफेडीसाठी वापरता येणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना कर्जबोजा कमी होईल. क्रमांक चौथा, निधी वितरणाचा प्रवास. या नियोजनात आधी बळकटी देण्यासाठी सरकारने आयुक्त पुणे अतिरिक्त निधीचा प्रस्ताव सादर केला आहे. त्याच्यानुसार प्रस्तावानुसार आणखीन रुपये 3,69,99 इतका निधी आहे करण्याची शिफारस करण्यात आली आहे. याशिवाय सन 2023, सन 2024, सन 2023च्या दिवाळी अधिवेशनात फुवरणी मागणीसाठी रुपये 3,799 लाख इतका अतिरिक्त निधी मंजूर करण्यात आला आहे. या निधीमुळे आणखी शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. तर 5 क्रमांक, शेतकऱ्यांनी काय करावे? प्रिय शेतकरी बंधूंनो, आणि या योजनेचा लाभ घेण्यासाठी आपण महत्त्वाच्या गोष्टी लक्षात ठेवायच्या. प्रथम, आपण जुलै 2019 ऑगस्ट 2019 या काळात नैसर्गिक आपत्तीमुळे बकीत झाला असल्यास आपण या योजनेत पात्र असू शकता.
आपल्या जिल्ह्यातील कृषी विभाग किंवा सहकारी बँकेशी संपर्क साधा. या योजनेबद्दल अधिक माहिती मिळवा. आपल्याकडे पीक नुकसानीचे पुरावा, बँक खात्याची माहिती, इतर आवश्यक कागदपत्रे तयार ठेवा. स्थानिक प्रशासनाचे दिलेले सूत्रांचे टोकन करण्याचे पालन करा. योजनेचा नियम अपडेट मिळवण्यासाठी स्थानिक कृषी संपर्कात संपर्क करा. तर हे लक्षात ठेवा की ही योजना शेतकऱ्यांना आर्थिक संकटातून बाहेर काढण्यासाठी आणि त्यांना पुन्हा उभे करण्यासाठी मदत करण्यासाठी आहे. या योजनेचा योग्य लाभ घेऊन आपण आपली शेती पुन्हा हरवू शकता आणि कुटुंबाला आर्थिक मदत देऊ शकता. आम्ही आशा करतो की या लेखनातून आपल्याला कर्जमाफी योजनेबद्दल सविस्तर माहिती मिळाली असेल. शंका असल्यास आपल्या स्थानिक कृषी अधिकाऱ्यांशी संपर्क साधा. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.